प्रेरणादायी व सुखद जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आम्ही लहान होतो, मग लहानपणी आपल्याला मैत्रिणी खूप असतात. तशा लहानपणी सगळ्या मैत्रिणी एकत्र जमायचो. आता मैत्री अशी असते की अनमोल नातं असतं मैत्रीचं. आपल्याला आपले भाऊ बहीण असतात तरी पण आपण आपल्याला मैत्री खूप प्रिय असते. हे बघा, आपण जर काही सुखादुखाच्या गोष्टी किंवा काही गमती जमती असल्या तर घरच्या लोकांना सांगायच्या अगोदर मैत्रिणीलाच सांगतो. इतकं मैत्रीचं नातं अनमोल असतं. आणि आपल्याला शाळेत जायचं असलं, रस्त्यानं आपल्या मैत्रिणीचं घर असलं, त्याची तयारी नाही झाली तर आपण तिच्याकरता थांबायचो आम्ही आणि तिला बरोबर घ्यायचो, तरी मी शाळेत तेव्हा आम्ही शाळेत जायचो. तर अशा प्रकारे आमची अशी घट्ट मैत्रिणी होत्या. पूर्वीच्या सगळ्या मुली एकत्र जमायच्या. आता पूर्वीच्या काळी कसं होतं की हे छोट्या छोट्या मुली होत्या, मग त्यांना लहानपणी लग्नसुद्धा व्हायचं. मग एखाद्या मुलीचं जर लहानपणी लग्न झालं आणि ती सासरी गेली तर ती रडायपेक्षा तिच्या मैत्रिणी जास्त रडायच्या. बघ अगं बाई, आपली मैत्रीण चालली सासरी, आपली मैत्रीण चालली सासरी, ती कशी राहील, ती कशी करेल, असे हळहळायचो आम्ही. असं आमचं मैत्रीचं नातं होतं. आणि हे नातं स्वतःच्या रक्त. आता मैत्रीण कशी असते, दुःखासुखाच्या वेळी काही गमती जमती सांगून आपल्याला दुःख असलं तरी हसवते. आणि ते सुद्धा काय करते, तिच्या मनातल्या गोष्टी किती पापाचं असो पुण्याचं असो, बरोबर मैत्रिणीजवळ आपण कथन करतो की आणि सांगतो. जे काही मनाचा उबाळा असेल ते घरच्या लोकांना आपण सांगत नाही, तितकं मैत्रिणीवर आपला विश्वास असतो. आणि इतकी आपली मैत्री दृढ असते ते इतकी आपण आपल्या मैत्रिणीचं नातं जीवापाड जपतो आणि मैत्रीसुद्धा जपतो. अशी आमची लहानपणीची मैत्रिणी. कुठे जायचं असलं, शेतात चालल्या सगळ्या 4-5 पोरी, 10-12 पोरी, घेतलं गाठोडं चालल्या. आता पूर्वीच्या काळी तर कुठे जातील, एक तर शेतात जातील, एक तर झाडाच्या सावलीत बसतील. गावाजवळच नदी होती, नदीकाठी जायचो, तिथे बसायचो. थोडं थोडं पाणी असायचं त्या नदीला, तिथे डुबकायचो, मस्त मनसोक्त म्हणजे पोहायचो त्या छोट्या छोट्या एवढ्या एवढ्या पाण्यामध्ये, ते सुद्धा मजा व्हायची. तो अशा प्रकारे आपलं हे जे मैत्रीचं नातं असतं ते असं खूप रेशमी धाग्यासारखं सण घट्ट असतं. आपण कधी मैत्रिणीला, काही काही मित्राचेही प्रकार असतात, काही काही लंगोटी मित्र असतात, काही काही पेटापरचे मित्र असतात, काही काही तोंडपुचे मित्र असतात, असे मित्राचे सुद्धा प्रकार असतात. तर अशा प्रकारे मन मोकळेपणानं बोलायचं तर आपण आपल्या मित्राजवळच आपलं रक्ताच्या नात्यापेक्षा त्याच्याजवळ आपण व्यक्त करतो, संकोच करत नाही मित्रमैत्रिणीजवळ. तसे आम्ही वागलेलो आहे. आणि एवढंच काय, आपण त्या पुराणातल्या दुर्योधन आणि कर्ण ते मित्र होते, तर कर्णानं ते स्वतःच्या भाऊशी युद्ध केलेलं असतं. असं कितीतरी उदाहरणं आहे की मित्राकरता इतकी काही दृढ मैत्री असते की आपण त्यांच्या. तसंच आमचं लहानपणचं नातं होतं. ते आम्ही म्हणतो ना, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. आणि आम्हीसुद्धा आतापर्यंत आमच्या मैत्रीचे नातं जरी लग्न झाले, गावाला आले, कधीतरी कुठेतरी भेट होती आणि आपण आपुलकीनं तिची विचारपूस करतो आणि आनंदाने. एवढं आईवडिलांच्या घरच्यापेक्षा मैत्रिणी भेटल्याबरोबर आपल्या एवढा चेहरा आनंदाने फुलतो ना, आपण खुदू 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 हसायला लागतो ना, तिच्या गळ्यामध्ये मिठी मारतो. अशा प्रकारे आमचे मैत्रीचे नाते पहिले होते पहिल्या जमान्यामध्ये आणि आम्ही ते जपले, प्राणपणानं जपले. आणि आता ही मैत्रिणीची आठवण होते तर कुठे असेल बाई ते, का नांदत असेल का मेली असेल, कधी कोणाचं आता काही कळत नाही गिळत नाही. पण आता असं होऊन होऊन गेला आमचा जमाना मैत्रीचा. आता बघा, मागच्या आठवड्यात मैत्रिणीचं उदाहरण सांगते मी. आता मागच्या आठवड्यात माझी मुलगी म्हणते, आई गं आई गं, मला ना उद्या मैत्रिणीच्या मेळाव्याला जायचं. आता मला कसं वाटलं की कुठे सहलीला जात असतील आणि आपल्या मैत्रिणीमध्ये हिंडायला जात असेल. म्हणे आमची एक कॉलेजची मैत्रीण म्हणे पुण्याला आली आहे आणि तिनं म्हणे काय केलं, व्हॉट्सॲपवर आम्हाला असे लिहून पाठवलं आहे की तुम्ही मला भेटायला या. म्हटलं असं असतं का? हो म्हणे. मग आता म्हणे मी उद्या जाणार आहे, मग मी रात्री पण तिथेच मुक्काम करणार आहे, दिवसभर पण आम्ही भटकणार आहे आणि मग म्हणे मी उद्या संध्याकाळी येणार आहे. म्हटलं हा बरं आहे बाई, जा म्हटलं बाई, सुखरूप जा. आता तरी मला काही अशी शंका नाही. मी कशी म्हणते असं सहलीला जाता. आता आम्ही खेळायचो तर आमचे भाऊ यायचे, बहिणी यायचे आमच्याजवळ, आम्ही त्यांनाही कडीवर घ्यायचो आणि खेळायचो. पण आता यांचा जो मैत्रिणीचा मेळावा होता आमच्या ताईचा, तर तिनं असं सांगितलं तिचा इतिहास, आमचे नवरे नाही, आमचे मुलं बाळं नाही, आम्ही एकट्याच जाणार आहे, आम्ही एकट्याच फिरणार आहे, आम्ही एकट्याच खूप खूप गप्पा करणार आहे आणि आम्ही एकट्याच मजा मजा करणार आहे. म्हटलं ठीक आहे बेटी, जा. गेले आणि त्यांनी काही हॉटेल बुक केली असेल, तिथे सगळ्या मुली जमल्या. आता त्या कॉलेजच्या मुली, पण त्या काही अशा घरगुती बाया नाही की गृहिणी नाही, कोणी डॉक्टर कोणी इंजिनियर. तर त्यांनी त्या माझ्या मुलीनं बी 2 दिवस दवाखाना बंद केला आणि आपली मैत्रिणीला, कॉलेजच्या मैत्रिणीला भेटायला गेली. तर अशा प्रकारे आता त्यासुद्धा मुलाबाळाच्या सर्व काही लग्न झालेल्या. आणि मग जेव्हा सगळ्या मुली म्हणे एकत्र जमल्या तेव्हा त्यांना खूप आनंद झाला. रात्रभर गप्पा गोष्टी गप्पा गोष्टी, पुरणपोळीचं जेवण केलं म्हणे. आणि मग काय कुठेही बसत तिथे फोटो काढायचे. आता तर ते सेल्फीचं आपल्याला माहीतच आहे, मोबाईल आले आहे त्या दिवसापासून त्या सेल्फीचे कितीतरी सेल्फीमुळे लोकांचे प्राण गेले तरी ते सेल्फी म्हणजे फॅशनच झाली. तर म्हणून की मग आम्ही जाताबरोबर म्हणे एक रूम हॉल काही हॉटेलमध्ये मग पुरणपोळीचं जेवण मागवलं, पुरणपोळीचं जेवण केलं, रात्रभर गप्पा गोष्टी केल्या, फोटो काढले, गाण्याच्या भेंड्या खेळल्या, जमान्याभरच्या कॉलेजच्या, काही आपल्या सर्व्हिसच्या, काही लग्नाच्या, मुलाबाळाच्या, सगळ्याच्या गप्पा गोष्टी त्या रात्रीमध्ये रंगल्या. आणि केव्हा तरी म्हणे उशिरा झोपल्या मग त्या. आणि लगेच सकाळी उठून नाश्ता पाणी झाल्यावर एका टेकडावर फिरायला गेला. टेकडावरही उंच उंच जाऊन झाडाखाली काही झाडाच्या फांद्या तोड, काही कर, म्हणजे त्यांना जे गंमत करता आली कॉलेजच्या गोष्टी कर, त्या त्यांनी तिथं केल्या. आणि एवढंच काय, प्रत्येक ठिकाणी झाडाखाली फोटो, खड्ड्यात उतरताना फोटो, सगळ्या दूर फोटो, फोटोनी सगळा तो मोबाईल कॅमेरा भरून जातो. तर अशा प्रकारे त्यांनी मजा मजा लुटली. म्हणजे त्यांच्या मैत्रिणींचा मेळावा जमला, पण त्यांच्याजवळ ना त्यांचा नवरा ना त्यांची मुलं बाळं, फक्त त्या एकट्या संट्या सगळ्या मुली मुली त्या 4-5 मैत्रिणी, रात्रभरही गप्पा, खाणं पिणं, मजा मजा मजा. आता त्या स्वतः पैसे कमवणाऱ्या, स्वतःची किती न काय लयलूट करणार आहे त्या. तर अशा प्रकारे तिनं मला तिच्या मैत्रिणीची गंमत सांगली आणि मी आश्चर्यचकित झाली की काय हा बदलता दृष्टिकोन आहे. मैत्रीण आली तर ती व्हॉट्सअपवर पाठवते मला भेटायला आणि त्यांच्याबरोबर ना नवरा ना मुलगा, फक्त एकटंच यायचं तर एकटंच राहायचं. नवल आहे ना. आपण असं आमच्या जमान्यामध्ये असं नाही झालेलं आहे, म्हणून आम्हाला नवल वाटतं ना. बदलत्या दृष्टिकोनाचं आश्चर्यसुद्धा वाटतं की गो बाई, काय गं हे असं की त्यांच्याजवळ त्या एकट्याच फिरताय, नवरा नको, मुलं नको. तर अशा प्रकारची त्यांनी मजा मजा केली आणि मग तेव्हा कुठे ती दुसऱ्या दिवशी घरी आले. तर मी काय मैत्रीचं नातं खूप अतूट असतं. मैत्री अनमोल असते. मैत्री रक्ताच्या नात्यापेक्षा दृढ असते. जिथे जाते तिथे आपल्याला आपल्या मैत्रिणीची सावली आपल्या पाठीशी असते. आणि असं आहे ना, जीवनामध्ये आपण एकतरी मैत्री केली म्हणजे बरं असतं. घरचे लोक नेहमीच आपल्या जवळ असतात, पण मैत्रीण असणं हे सुद्धा खूप गरजेचं असतं. ते जीवाभावाचे पाहिजे आणि विश्वासू पाहिजे आणि तेव्हा कुठे मग आपली जीवनाची सफर अगदी यशस्वीरित्या, आनंदीरित्या पार पडते. अशा प्रकारच्या मैत्रिणी जर सर्वांना लाभायला पाहिजे. आमच्या जमान्यातील मैत्री आम्ही अजून आजपर्यंत जपून आहे आणि आजही त्यांचा आमचं देवाणघेवाण, विचार व्यवहार, जाणं येणं त्यांच्याकडे सुरूच आहे. 50 वर्षापासून सुद्धा माझी मैत्रीण माझ्याबरोबर तिच्या घरी जायचं, जेवायचं, फोटो काढायचं, तिने तिचा आणि माझा. मी एक व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे, 50 वर्षापूर्वीची दृढ मैत्री. हा व्हिडिओसुद्धा मी माझ्या मोबाईलमध्ये बनवला आणि आज ते जरी मेली तरी त्या जिवंत मला माझ्यासमोर दिसते. मी तिचा व्हिडिओ पाहते आणि मला गहिवरून येतं. तर अशा प्रकारे हे मैत्रीचं नातं दृढ असतो आणि अनमोल असतो. तेव्हा तुम्ही अशीच मैत्री करा, एकमेकावर विश्वास ठेवा आणि मैत्रीचं नातं जपा आणि अवश्य हा व्हिडिओ पहा आणि लाईक शेअर करा.